मागच्या काही दिवसांपासून कुजबूज होतीच. मुंबईत काँग्रेस स्वबळावर लढू इच्छित आहे. त्यांचे नेते पदाधिकारी हे काँग्रेस हायकमांडला सांगणार आहे की आम्हाला राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे मुंबईत युतीत नको आहेत आणि याशिवाय काँग्रेसकडे भरपूर उमेदवार इच्छुक आहेत निवडणूक लढवायला, त्यामुळे बाकी कुणाबरोबर युती नको, आपण स्वबळावर लढू. आता हे सगळं सुरू होतं फक्त बैठकीत, ऑफिशियली यावर कोण शिक्कामोर्तब करत नव्हतं. परंतु या सगळ्या चर्चांवरून आज काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी पडदा उठवलेला आहे. त्यांनी सर्व पत्रकारांसमोर घोषित करून टाकलं, मुंबई महानगरपालिका काँग्रेस स्वबळावर लढणार आहे. ते नेमके काय म्हणाले तुम्हीच पहा.
आणि आमचा मुंबई महानगरपालिकेच्या नेत्यांनी ठरवलं आहे की आम्ही स्वतंत्र लढणार, त्यामुळे कोणाला किती जागा हा प्रश्न निर्माण होत नाही.
काँग्रेस ही मुंबईत स्वबळावर लढते हे आता जवळपास निश्चित आहे. मात्र हा निर्णय घेण्याची वेळ काँग्रेसवर का आली, तर आम्ही राजकीय विश्लेषकांशी यावर संवाद साधला. त्यांनी यावरती काही महत्त्वाची कारणं सांगितली आहेत. ती कारणं मी तुम्हाला देखील सांगतो. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि आपण जाणून घेऊया मुंबईत काँग्रेस स्वबळावर लढण्याची नेमकी कारणं काय काय आहेत. आता विजय वडेट्टीवार यांनी मुंबईत काँग्रेस एकला चलोच्या भूमिकेत का आहे याचं स्वतः एक कारण सांगितलेलं आहे. ते काय म्हणाले, त्यांची ती क्लिप जी आहे ती अगोदर आपण ऐकूया.
असं आहे की आपण ज्यावेळेस आघाडीचा धर्म पाडतो त्यावेळेस कोणी कोणाला कमकुवत करण्यापेक्षा आपण कसे मजबूत होऊ याचा विचार अधिक प्रकर्षानं करण्याची गरज आहे.
तर वडेट्टीवार म्हणतायत पक्ष वाढवण्याचा अधिकार म्हणून हा निर्णय ते घेतायत आणि नक्कीच काँग्रेस पक्ष हा मुंबईत दोन हजार चौदा नंतर मुंबईत अस्तित्व टिकवण्यासाठी मोठा संघर्ष करत आलेला आहे. दोन हजार चौदा मध्ये मुंबई पालिकेत काँग्रेसकडे पन्नासहून अधिक नगरसेवक होते. त्यानंतर हाच आकडा पुढच्या दोन हजार सतराच्या निवडणुकीत जवळजवळ बत्तीस वर गेला. काँग्रेसचे जवळजवळ बावन्न वरून बत्तीस असे वीस नगरसेवक कमी झाले. आता काँग्रेस समोर हाच आकडा वाढवायचा आणि काँग्रेस पक्ष मुंबईमध्ये वाढवण्याचं मोठं आव्हान जे आहे ते असणार आहे. त्यामुळे हे पहिलं कारण झालं ज्यासाठी काँग्रेसने स्वबळाचा नारा दिलाय. आता दुसरं कारण म्हणजे राज ठाकरे स्वतः. काँग्रेसला राज ठाकरे यांच्या बरोबर युती करायची नाहीये. राज ठाकरेंच्या नेतृत्वाखाली मनसेने कधी मराठी प्रश्नांवर तर कधी लाऊडस्पीकर आणि मंदिर विषयांवर भूमिका घेतलेली आहे आणि हिंदुत्ववादी भूमिकेला तर राज यांनी अधिक प्राधान्य दिले. त्यामुळे या दोन पक्षांमध्ये, काँग्रेस आणि मनसे या दोन पक्षांमध्ये विचारात्मक एक असमानता दिसते. काँग्रेसला वाटते की अशा ध्रुवीकरण करणाऱ्या राजकारणामुळे आणि त्यांच्या सततच्या बदलत्या भूमिकामुळे, मनसे जी सतत भूमिका बदलते त्यामुळे निवडणूक काळात शहरी व मध्यमवर्गीय मतदारांमध्ये संभ्रम निर्माण होऊ शकतो. त्यामुळे काँग्रेसला मनसेपासून देखील अंतर राखायचंय.
आणि तिसरं कारण उद्धव ठाकरे स्वतः. उद्धव ठाकरे सातत्याने आपल्या भाषणातून अप्रत्यक्षपणे राज ठाकरेंसोबतची युती जाहीर करत आले. मात्र काँग्रेस नेत्यांना ही युती काही पचत नाहीये. त्यात देखील हा राज उद्धव युतीचा विषय बाजूला ठेवून उद्धव ठाकरेंबरोबर काँग्रेसने जर युती केली तर पारंपरिक मुस्लिम मतदार हा शिवसेना ठाकरे गटाकडे वळण्याची भीती काँग्रेस व्यक्त करतोय, जो अनुभव काँग्रेसला लोकसभा आणि विधानसभेत आलेलाच आहे. मोठ्या प्रमाणात उद्धव ठाकरे यांना मुस्लिम मतदाराने मतं दिलेली आहेत आणि हे स्वतः उद्धव ठाकरेंनी देखील कबूल केले. आता आपण चौथ्या कारणाकडे वळूया. जर काँग्रेसने महाविकास आघाडीत निवडणूक लढवली तर मर्यादित जागा वाटप होऊ शकतं, जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरवावा लाग-, लागू शकतो. म्हटलं जातंय नगरसेवक पदासाठी काँग्रेसकडे जवळपास हजारहून अधिक उमेदवार इच्छुक आहेत ज्यांना मुंबईची ही निवडणूक लढवायची आहे. परंतु युती झाली तर मुंबईत काँग्रेस बरोबर बंडखोरी होणे, त्यांचे हक्काचे कार्यकर्ते दुरावणे अशा घडामोडी घडू शकतात. त्यामुळे काँग्रेसने स्वबळाचा नारा दिलाय. आता या सगळ्याचा नक्की कुणाला फायदा होणार, कोणता राजकीय पक्ष यावर आपली पोळी भाजू शकतो जर काँग्रेस हा स्वबळावर लढतोय? तर हा प्रश्न आम्ही विश्लेषकांना विचारला असता विश्लेषक म्हणतात जर काँग्रेस स्वबळावर लढली तर त्याचा फायदा जास्तीत जास्त भाजपला होणार आहे. कारण शिंदे सेनेचं मागच्या विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका पाहता तितकंसं बळ तरी अजून मुंबईत नाहीये. त्यांच्याकडे बरेच मुंबई महानगरपालिकेचे माजी नगरसेवक सोबत असले तरी मागच्या दोन निवडणुका ठाकरेंना आणि मविआला फेवर देणाऱ्या होत्या. जर ही आघाडी झाली नाही आणि काँग्रेस स्वबळावर लढलं, ज्यामध्ये मग मनसे नाहीये, शिवसेना नाहीये, शरद पवार यांचा पक्ष नाहीये, तर त्याचा फायदा हा भाजपला होईल. मागच्या दोन हजार सतराच्या निवडणुकीत भाजपने उद्धव ठाकरेंच्या एक संघ शिवसेनेला टफ फाईट दिली होती आणि आता देखील जर काँग्रेस सोबत नसेल तर काँग्रेसची मते आणि शिवसेनेची मते विभागली जातील. स्पेशली मुस्लिम मतदारांवर याचा परिणाम होईल. मराठी मते ही काँग्रेसकडे देखील आहेतच, ते देखील विभागले जातील, ज्याचा फटका उद्धव राज यांना देखील होणार आणि भाजप आणि महायुतीला वर काढण्यात स्वबळाचा नारा अजून कारगर साबित होणार आहे जो काँग्रेसने दिलाय. पण तरीही आम्ही तुमच्याकडून देखील जाणू इच्छित आहोत, काँग्रेस स्वबळावर लढली तर त्याचा फटका कुणाला बसेल आणि फायदा कुणाला होईल? तुमचं मत देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.